कोल्हापुरातील या साडीच्या डेपोमध्ये तुम्हाला सर्वात स्वस्त होलसेल रेटपेक्षा सुद्धा कमी रेटमध्ये साडी मिळतात आणि कुर्ती तर फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये मिळतात.
Run it down. The sun is up. So run it down. Get your money up.
नमस्कार कोल्हापूरकर, आज आपलं जाणं झालं तो होलसेल पेक्षा खूपच कमी रेटने लेडीज क्लॉथिंग देणाऱ्या ब्रँडला भेट देण्यासाठी, ते म्हणजे गजलक्ष्मी होलसेल साडी डेपो यांना भेट देण्यासाठी. आणि ही कोल्हापुरातील यांची पहिली ब्रँच आहे. यांच्यावर तुम्हाला प्रीमियम क्वालिटीची कुर्ती तर फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. लाईन कॉट सेट तर फक्त आणि फक्त दोनशे पंच्याहत्तर रुपयाला इथे मिळणार आहे. पार्टी वेअर साडी तर फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला इथे मिळणार आहे. प्लेन पार्टी वेअर ब्लाऊज साडी तर फक्त आणि फक्त दोनशे एकोणपन्नास ला. त्याचबरोबर बटिक थ्री पीस सेट फक्त आणि फक्त तीनशे दहा रुपये मध्ये इथे मिळणार आहे. चंदेरी सिल्क साडी तर इथं फक्त आणि फक्त तुम्हाला दोनशे पंधरा रुपयाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तक्षशिला पैठणी तर फक्त आणि फक्त दोनशे पंच्याहत्तर रुपये मध्ये इथे मिळणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर वायफाय आर वर्क ब्लाऊज साडी फक्त आणि फक्त तीनशे एकोणनव्वद रुपयाला आणि प्युअर डोला सिल्क साडी तर फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. ज्याकडे प्युअर सेमी सिल्क साडी तर फक्त आणि फक्त बाराशे एकावन्न रुपयाला. आणि येते एकोणीस जून रोजी यांची ग्रँड ओपनिंग आणि यांची मेन ब्रांच नंदगाव येते आणि यांचा प्रॉपर ऍड्रेस आहे टेन्स फॅशन वर्ल्डच्या शेजारी गजलक्ष्मी साडी डेपो, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.